नमस्कार, मी स्वाती माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण गुढीला साडी कशी शिवायची ते पाहणार आहोत, तेही एका साडीच्या पिसापासून. तर हे बघा, हे जे आहे ते हे माप आहे ते हे चव्वेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस इंच भरत आहे आपले. तर उंची मी एका साईडने तीस इंच घेतलेली आहे. पिसाच्या रुंदीनुसार उंची ही तीस इंच बास होते, म्हणजे आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या भरपूर पडतात. तुम्हाला जर उंची जास्त घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. ह्या साईडने ब पाच इंच घेतले. तीस इंचापासून पाच इंचापर्यंत आपल्याला तिरका कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक मी तिरका कोना काढून घेतला आणि जे हिरवं कापड होतं आपलं ते मी कट करून घेतलं, पिसाचं कडेचं शिल्लक राहिलेलं असतं ते. आता याला आपण डबल फोल्ड करून खालच्या साईडने किनारीला टिप मारणार आहोत, जेणेकरून आपले दोरे निघू नयेत, किनारीकडच्या बाजूचे दोरे निघू नयेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. सध्या ह्या गुरी गुढीच्या साडीचा खूपच ट्रेंड आहे. दुकानात जर किंवा बाजारात जर तुम्ही घ्यायला गेलात तर चारशे, साडेचारशे, तीनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी भेटते. तुम्ही घरीच एका पिसापासून काहीही खर्च न करता ही साडी सहजपणे शिवू शकताय. जे हिरवे कापड होते ते मी आता नॉटसाठी वापरणार आहे. आपल्याला या दोन्हीच्या नॉट तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण तांब्या हे वरती ठेवतो ना ते बांधण्यासाठी याचा उपयोग होईल. आता आपण याच्यात छान अशा प्लेट्स टाकून घेऊ. तुम्ही व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा की मी प्लेट्स कशा टाकत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत. खूपच छान साडी दिसते ही. जर तुमच्याकडे साडी असेल तर तुम्ही साडीचा यूज करून अशाच प्रकारे आणखीनही छान अशी ही साडी शिवू शकताय, मोठीही शिवू शकताय याच्यापेक्षा. तिथे आपल्याला अशा प्रकारे वरती फोल्ड करून घ्यायचे आहे. व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघितल्यावर तुम्हाला समजतच असेल की मी कशा प्रकारे खाली चुन्या टाकलेल्या आहेत. व्यवस्थित आपल्याला ह्या ज्या मिऱ्या आहेत आपण घेतलेल्या त्या व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या. आणि मी इथं पिन लावून घेत आहे, जेणेकरून आपण ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत त्या हलणार नाहीत.
जो कडेचा एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की जमेल. खूपच सोपी आहे शिवायलाही. एक्स्ट्राचा वरचा भाग आहे तो कट करून घेतला आणि इकडचा जो आडवा आपला एक्स्ट्राचा भाग राहिला होता तोही कट करून घेतला. आणि आता आपल्याला खालच्या साईडने दुमडून टिप मारून घ्यायची आहे आणि वरच्याही साईडने टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी आता मशीनवर टिप मारून घेत आहे. जे आपण मिरी घातली होती तिरकी आडवी तिथेही मी टिप मारून घेणार आहे आणि वरतीही. तर हा व्हिडिओ ही साडी शिवायला मला जास्तीत जास्त पंधराच मिनटं वेळ लागला. पंधरा मिनटापेक्षाही कमी म्हणू शकताय तुम्ही. पण दिसायलाही इतकी छान दिसते आणि ह्याला वरती जो आपण खिसा देतो त्यामुळे काठीला लावायलाही ही खूप इझिली जमते. त्याला त्यासाठी आपण नॉट्स देतो. नॉट्समुळे याला दुसरीकडे कोणती आपल्याला दोरी शोधत बसण्याची गरज लागत नाही. त्या नॉट्सचा उपयोग करून आपण व्यवस्थितपणे तांब्याही बांधू शकतो. अशा प्रकारे फोल्ड करून मी टिप मारून घेतली. आता हे जे माप आहे हे आपले पाच इंच आलेले आहे, तर मी सहा इंच रुंदीचे आणि लांबीचे दोन दोन चौकोन कापून घेतलेले आहेत. म्हणजे आपले जे माप आहे ते पाच इंच भरले, त्यात एक इंच ॲड करून मी सहा इंचचे चौकोन कापून घेतलेले आहेत. आता हा जो चौकोन आहे हा बघा उलट्या साईडने आपल्याला मी जसा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे त्याच पद्धतीने ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. आणखीन एक मी टिप मारून घेते जेणेकरून आपले तिथे पक्की टिप येईल. आता तो असा मी वरती ओपन करून घेतलेला आहे आणि खाली एक ते अर्धा इंच ठेवून आपल्याला नॉट लावून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला नॉट लावून घ्यायचे आहेत. मध्ये मधोमध्ये जाते अशा पद्धतीने आपल्याला नॉट लावून घ्यायचे आहेत.
आता पिना त्या आपल्या जे नॉट्स आहेत या आपल्या टिपामध्ये गुंतू नये म्हणून मी इथं पिना ह्या मधोमध पिन्स लावून सेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या आपल्या टिपात अडकू नयेत.
अशा पद्धतीने आपल्याला नॉट
आणि याच्यावरतीच आपल्याला हा जो मी दुसरा पीस कट केलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पण त्याआधी मी खालच्या साईडने आहे ती एक टीप मारून घेणार आहे. आणि जी आपण टीप मारलेली आहे ती आपली खालच्या साईडने आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तो जो चौकोन आहे तो सेट करून तीन बाजू ज्या आहेत आपल्या त्या तीन बाजू शिवून घ्यायच्या आहेत. आपल्याला खालच्या साईडने टीप मारायची नाही, तीनच बाजूंना टीप मारून घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा भाग होता तो मी कट केलेला आहे, तिरके कोने होते ते कट केलेले आहेत. आणि हा जो चौकोन आहे तो बघा मी अशा पद्धतीने आपण आजीबाईची पिशवी कशी सरळ करतो त्या पद्धतीने ती सरळ करायची आहे. आपल्या नॉट्स देखील बघा कशा बाहेर आलेल्या आहेत. आता या नॉटला आपण फुलं तयार करू. फुलं करण्यासाठी परत तसेच एकदा चौकोन कापून घेतलेला आहे आणि एकदम अशी सुंदर आपली गुढीची साडी कमी कापडामध्ये आणि काहीही वेळेचाही खर्च न करता म्हणजे अगदी पंधरा मिनिटामध्ये ही आपली गुढीची साडी शिवून तयार झालेली आहे. तुम्ही ट्राय करा आणि तुम्हाला जमली का नाही ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही विकत घेतली असेल तर ती किती रुपयाला विकत घेतली तेही.